कोणाचं तोंड बघून आलं काय माहीत नाही मला, सारखा रस्ता चुकतोय साठी, कारण ना हा आहे ना दगड.
नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, सकाळ सकाळ तुमचं स्वागत आहे मोठं ब्लॉग या सेटअपमध्ये. आज मी तुमचा मोठं ब्लॉग सेटअपमधून स्वागत करतोय आणि सकाळ सकाळ सूर्योदय एकदम भारी आलाय बघा वरती. खूप सुंदर वाटतं राईड करायला सकाळ सकाळ. आणि आज आपल्याला लेट झाला आहे, तरी पण आज मी कुठं चाललोय ते तुम्हाला सांगतो. तरीसुद्धा आज आहे दोन हजार पंचवीस मधील पहिला दिवस. तसं तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपला मराठी माणसाचा नवीन वर्ष म्हणजे गुढीपाडवा. त्या दिवशी तुम्हाला आज मी चाललोय मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेला किल्ला म्हणजे कर्नाला किल्ला. या कर्नाला किल्ल्याला आज मी भेट द्यायला चाललोय. आज मी आहे एकटा सोलो राईड करतोय. तर चला मग, आपल्याला कोण नाही कोण तिकडे भेटेलच आपल्या सोबत करायला. तर चला मी चाललोय आता, तुम्ही सुद्धा या, म्हणजे आपलाच व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ म्हणून तुम्ही सुद्धा बघा आपला आज कर्नाला किल्ला. आणि दोन हजार पंचवीसमध्ये एक मी मोठी राईड करणार आहे, तिच्यासुद्धा तुम्हाला अनाऊन्समेंट लवकरच करून सांगेन. आपण डायरेक्ट भेटूया पुढे. सूर्योदय बघा काय वाटतंय भारी. फायनली येऊन पोहोचलोय वाशीला. वाशीच्या आपण ना आता हा नवीन ब्रिज झालाय, मग तिकडून जुनावाला तो पहिला होता, हा नवीन झालाय. हा नवीन ब्रिजवरून आज मी गाडी चालवतोय. असं काय वाटतं की आतमध्ये हवा अशी खेळते असे वाटते, आणि गाडी असं वाटतं गाडी हलते खूप, पण भारी आहे ब्रिजवरती राईड करण्याचा आनंद भरपूर माझा बरा वाटतंय. त्या जुन्या रोडवरून आपण खूप वेळा गेलोय ब्रिजवरून, आपण नवीन ब्रिजवरून आज राईड करतोय. आणि ह्या नवीन ब्रिजवर गाड्या कमी येतात आहे, कारण टर्न मारायला लागतो ना, म्हणून खूप भारी. आणि समोर दिसतोय आपल्याला तो वाशी टोल नाका. मित्रांनो, एक मोठा स्कॅम झाला माझ्यासोबत. मी चाललो होतो कर्नाला फोर्टला, पण अचानक अर्ध्या रस्त्यावर मॅपला बघितलं तर कर्नाला किल्ला बंद दाखवत आहे, क्लोज आज. त्यामुळे आत्ता काय करू? आत्ता माझा प्लॅन आहे दुसरा किल्ला करायचा. चला पुढे जाऊन बघूया कोणता करतोय ते, जरा मध्ये जाऊन बघूया, विचार करेन कोणता काय तो जवळ आहे ते बघतो. म्हणजे जिद्द नाही सोडायची आज, कोणता तरी किल्ला करायचा. पायथ्याला जाऊन येईन पण जाऊन येणार. तर एक मॅपला भेटलाय, जाऊ बघतो जरा जवळ कोणते कोणते किल्ले आहेत, तसा त्यातला एक करतो.
मित्रांनो, आज मी जात होतो कर्नाला फोर्टला, पण कर्नाला किल्ला आहे ना आज बंद होता. अचानक समजलं मध्ये येऊन पनवेलला. मग विचार केला जायचं कुठे आज, आज आहे दोन हजार पंचवीसचा पहिला दिवस, एक तारीख. तर गडकिल्ले करायचं करायचा आपला नेहमीचा आहे. तर जाऊ कुठे, मग इथं सर्च केलं, बसून जरा रस्त्याच्या बाजूला बसलो, आरामात विश्रांती घेतली जरा आणि सोच विचार केला कोणत्या किल्ल्यावर जाऊ. तर मला irshalgad दिसला जवळ, एक तासाच्या अंतरावर. मला ईशाळगडला जाऊया. तर आता मी ईशाळगडला आलो आहे. आता वाजले दहा, साडेदहा, अकरा वाजायला आले. आणि हा आपल्याला समोर दिसतोय ना, तो आपला irshalgad आहे. हा बघा इथे समोर आहे. आणि जी लोकांची इथे घरं कोसळली होती ना इथे डोंगर, त्या लोकांना घरं ती खाली बांधून दिली इथे आहे ते बघा. आणि हा डॅम आहे, इकडे पण आहे, इकडे पण आहे. हा मोठासा डॅम आहे. आणि आता मी किल्ला एक्सप्लोर करतोय, चढतोय, एकटाच चढतोय आपला आरामात, टेन्शन नाही. रस्ता चुकलेला, एका गावाला तिकडे तिकडे गेलेलो, नंतर परत इकडे आलो. आणि वरून दिसणारा हा निसर्ग आहे ना, एक नंबर भारी दिसतोय बघा, सुंदर असा बघा, एकदम भारी, पूर्ण पाणी पाणी. हा बघा, हा डॅम मोठा आहे बघा, एकदम भारी वाटतं इकडे हे बघा. आणि साध्या अशी हवा लागते एकदम गारगार. आणि इकडे ना डॅमवरती आहे ना खूप लोक आज ट्रॅकिंग म्हणजे कॅम्पिंग लागली काल, आणि आपल्या किल्ल्यावर पण कॅम्पिंग लागली. आता खाली उतरतात आहे काय काय लोक, आणि मीच चढतोय वरती. चला आता आपण भेटूया पुढे. एवढा ऊन आहे ना, दमचाक होते. आणि तू खाली बघा किती खोल आहे बघा. आणि हा आपला समोर दिसणारा irshalgad, आणि कोण सुद्धा नाही रस्त्याला, एकटाच फिरतोय. ही आहे ईशाळवाडी. हा डोंगर खाली घसरलेला आणि ही इथे घरं खाली पडलेली. ही चार पाच घरं आहेत ना, ती फक्त राहिलेत शाबूत, बाकी सर्व हा वरून डोंगर कोसळला ना तो खाली आला आहे. बघा मातीच माती आहे. इथे येऊन आहे ना आता आम्ही रस्ता चुकलोय, कुठून जायचं हे बघा. एक दोन इथे घरं चांगले आहेत, तिथे आहे, तिथे आहेत, तिथे आहेत, पण राहत नाही कोणी. ह्यांना घरं खाली दिलेत म्हणून इथे कोणी राहत नाही. आणि हा वरून आलेला पूर्ण खाली, इथे खाली घरं होती. रस्ता कुठून आहे आता इकडे बघतो, त्या साईडला बघून झालं, या साईडून बघतो जायला रस्ता आहे काय. अर्धा तासानंतर आता रस्ता भेटला आहे.
अर्धा तास आम्ही रस्ता शोधतो, रस्ता शोधून शोधून दमलो. फायनल रस्ता भेटला आहे, त्या चालतो या रस्त्याने. हा रस्ता आहे, इकडून आपल्या पुढे पुढे जायचं आहे. चला, हा आहे मंदिर, जय माते. ईशालवाडीतले हे मंदिर आहे. आपल्या ट्रेकला जाता वेळी आपण इकडे भरकटत होतो, आता इथून आपण आलो वरती की आपल्या इथे मंदिर लागतं. ह्या मंदिराच्या इथून आपण दर्शन घेऊन आपण इकडे जाऊ शकतो वरती. इथून रस्ता आहे जायला. चला, माते दर्शन घेऊन झालं. आता आपण फायनली वाट भेटली आपल्याला आणि आता आपण बरोबर दिशेने चाललो आहे. एकदम सुंदर अशी वाट आहे बघा, किती भारी वाटते ना. ऊन खूप लागते. आता बारा वाजायला आलेत आणि मी बारा वाजता पुन्हा त्या तिकडे फिरत फिरत होतो. खूप अर्धा तास झालो मी रस्ता शोधत होतो, रस्ता भेटत नव्हता मला. आता फायनल भेटला आहे तर चाललो आता पुढे. चला, असं येतं तर घाण करू नका, कृपया करून अशी घाण करू नका. नॅचरलमध्ये येता तर ती आपल्या बॅगेतनी घेऊन जावा. अर्धा तास घुमलो, वाट चुकलो होतो म्हणून त्या वाटेला बरोबर लागलो आहे. खाली देवीचं दर्शन घेऊन आता बरोबर वाटेला लागलो आहे. आता आपण वरती आपला गडाच्या माथ्यावर जायचं आहे. चला पुढे भेटूया. आणि अशी घाण करू नका, आपल्या ह्या बॅगेत घेऊन जायचं आपल्याला. चला, फायनली गडाच्या एकदम वरच्या पायथ्याला आलो. दमछाक होऊन सुद्धा जिद्द नाही सोडले, पूर्ण करायचं तर करायचं. हा हाय तोच किल्ला irshalgad. ईशाळगडावरून दिसणारा हा पूर्ण असा निसर्गरम्य वातावरण आणि हा थाटात वाहतो irshalgad. इथे ना लोक कॅम्पिंगला जातात, जेवण बनवतात ते आहे. आणि हा वरून दिसणारा एकदम सुंदर असा निसर्ग. आणि आता आपल्याला ना इथून आहे ना दोन रस्ते आहे बघा, इकडून रस्ता आहे आणि इकडून रस्ता आहे. जायचं कुठं कन्फ्यूज होणार ना, त्यासाठी आपण आहे ना हे बघा, हे दगडावर नाही ते पाटे आहे ईशाळगडकडे जाण्याचा मार्ग. हा बघा, हा आहे ना अशी पाटे आहे. आपल्याला ह्यासाठी जायचं आहे पुढे. चला आता आपण जाऊया पुढे. खालचा व्ह्यू बघा. आणि ते बघ खाली पण तिकडे गावं आहेत, एकदम छोटी छोटी गावं आहेत. I think हा समोरच आहे ना तो प्रबळगड असावा असं मला वाटतोय. चला जाऊ पुढे जाऊया, नंतर बघूयात. हा दगड आहे ना वरून खाली पडलेला आहे आणि इथून अशी वाट झाली त्या साईडून येण्यासाठी, कारण ना हा आहे ना दगड वा केवढा मोठा पडला आहे खाली, इथलाच होता वरचा, तर ते बोगद्यातून यायला वाट आहे आपल्याला आणि आपल्याला पुढे जायचं असं आहे ह्या साईडून पुढे. चला आता मी पुढे चाललो.
इथे बॅनर लावला आहे irshalgad गुहा. गुहा कुठे आहे त्याचा शोधतो जाऊन पुढे आणि तुम्हाला दाखवतो. रस्ता कुठून आहे, खालून वरून. कोणाचा तोंड बघून आलं काय माहीत नाही मला, सारखा रस्ता चुकतोय. तिकडे बघताय, मी तिकडे एकदम पुढे एंडिंगला गेलो, तिकडे मला तिकडे रस्ता आहे, तिकडून परत रिटर्न आलो. इथे गुहेच्या खाली लिहिलं आहे गुहा, तिथून वरती यायला रस्ता आहे. रिटर्न तिथून पाट्याला एवढा, आणि आता इथून आपल्याला वरती जायचं आहे. बघा ह्या रोडने आपण वर आलो ना की डायरेक्ट आपल्या इथे पाण्याचं टाकं लागतं. हे बघा, हे आहे पाण्याचं टाकं आणि ह्याच्यामध्ये ना पाणी एकदम स्वच्छ आहे अजूनपर्यंत, मासेसुद्धा आहेत आतमध्ये. आणि इथून खालचा व्ह्यू बघाल ना एक नंबर दिसतोय. पण आज काय झालं आहे समजत नाही मला, कारण की आज रस्ता विसरतोय, वाटच नाही भेटत आहे, खूप दमछाक झाले. मात्र मी एकदा एव्हाना वरती माथ्यावर असून उतरायला सुरुवात करायची खाली गडाच्या, पण काय समजत नाही आज आहे. चला वर जाऊया. इथे खाली पाण्याची टाकी आहे, इथे अशी रशी आहे बघा, ही रशी आहे ना, या रशीने आहे ना आपल्याला वर चढायचं आहे. आणि इथे एक शिडी आहे बघा, या शिडीने आता आपल्याला वरती जायचं आहे. आणि तिथे एक वरती शिडी आहे अजून, तिथे एक शिडी आहे. आता आपण इथे आपण चाललो आहे ह्या शिडीवरून. हे बघा, शिडी लाकडाची आहे, मोडक्या अवस्थेत आहे, सांभाळून चढावी. आणि इथे धरायला रस्सी पण आहे. ह्या आहे आई इर्शाल देवी मंदिर. ह्या मंदिरावरूनच ह्या गडाचं नाव पडलं आहे irshalgad. इर्शाल आई माते की जय. सुंदर असा हे मंदिर आहे आणि मंदिरापासून दिसतंय ना एकदम सुंदर खाली व्ह्यू. अजून आपल्याला ना ते आपण शिडी चढली एक, तिथून आहे ना आपल्याला ह्या शिडीवरून अजून वरती जायचं आहे. वरती माणसं आवाज येतो त्यांचा. चला वरती जाऊन बघूया, दर्शन करूया आपण. ते शिडीचा घेऊया, शिडीने चढूया वरती. आता वरती जाऊन तुम्हाला दाखवतो अजून काही. देवीचं दर्शन घेतलं इर्शाळ आईचं. आता आपण इथून वर चाललो आहे बघा, ही रशी आहे, ही रशी पण दिली आहे इथून. छोट्या शिडीवरून चढल्यावर आहे ना आपल्याकडे आहे ना इथं लिहिलं आहे बघा, नरसी नैसर्गिक नेडं. आपण ह्या नेड्याकडे जाणार आहोत इथून. ही बघा हा रस्ता, ही शिडी आहे जायला, लोखंडाची आहे. या शिडीने आपल्याला वर जायचं आहे. चला आपण ह्या शिडीने जाऊया. ओ शिडी हलते, चौका चौका चला, एवढं काही टेन्शन नाही. हाय मजबूत आहे तशी. रशीला पण धरून या थोडा थोडा. हो घाबरगुंडी होते बाबा, नाही नाही पाहिजे. हे बघा रशी पण दिले, ह्या रशीने आपण जाणार ह्या नेरड्याकडे. इथे नेरडा आहे.
हे आहे नैसर्गिक नेडं, नैसर्गिक नेडं, हवेने हे पडलेलं नेडं. आता आपल्याला इथून वरती जायचं आहे. चला वरती जाऊया. खालून गेलात ना इकडे पाण्याची टाका आहे आणि आपण इथं वरती चाललो आहे. या अशा छोट्याशा शिड्या आहे, इथून आपण वर चालणार. वरती काय आहे ते बघूया. नैसर्गिक नेड्याच्या बाजूनी ही वाट आहे वरती चढायला आणि खालून गेलात ना तर पाण्याची टाकी आहे. आता आपण वरती चाललो आहे. इथून वरती आल्यावर आपल्यासमोर हा दिसतो, हा आहे किल्ला. आपल्याला ह्या साईडहून जायचं आहे. दोन वाटा आहेत, इथे पण जाऊन बघूया कुठून जायचं आहे. आज खूप वेळा चुकतोय. ते येऊन सुद्धा दोन दोन रस्ते आहे, इकडून सुद्धा एक आहे, इकडून सुद्धा एक आहे. आधी बघतो ह्या साईडून कुठे जायला एक आहे, तर आवाज तर येतोय. हा या साईडून सुद्धा आहे. मित्रांनो आपण तिथून आलो त्या रस्त्याने, असा आलो आतमध्ये आणि इथे आहे ना पुढे येऊन पाण्याची टाकी आहे. ही पाण्याची टाकी आहे. पाणी वरून खराब दिसते पण आतमध्ये पाणी स्वच्छ आहे एकदम. आणि इथून वरून दिसणार एकदम निसर्ग बघा. मित्रांनो एवढं बरं वाटतंय ना आता इथे वरती येऊन, थंड थंड गार वाटतंय. आणि हा खालून एवढं उंचाई वाटतंय ना, खडं गाव आहे ना, छोटी छोटी दिसतात. तुम्हाला दाखवतो खाली बघा, हे बघा, हे बघा खाली गाव आहे, छोटे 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 दिसतात. पण एवढं भारी वाटतंय ना आज मला एकदम. एकटा जीव सदाशिव. साईडला गेलो होतो, ह्या साईडला एक पाण्याचा टाका आहे आणि ह्या साईडला काय आहे ते बघूया आपण. ह्या साईडवर आहे ना डॅम आहे एकदम भारी. पाणी बघा एकदम स्वच्छ आणि क्लीन वाटते वरून. आणि इथून काय आहे ते बघूया, इथे काय आहे. अशक्य सुंदर आणि सह्याद्री माझ्या मागे बघताय ना, हा दृश्य बघताय ना, एकदम भारी वाटते, लाजवाब, अगदी मन प्रसन्न. गडावर एवढं काय फिरण्यासारखं नाही आहे, जास्त काय नाही आहे. वरती जाऊ शकत नाही आपण माथ्यावरती. फक्त या बाजूला आहेत ना त्या साईडला पाण्याचा टाका आहे आणि इकडे अशी बसण्याची जागा आहे. आणि इथून जो व्ह्यू दिसतोय ना एक नंबर दिसतोय बघा. हा समोरचा व्ह्यू ह्याच्यासाठीच फेमस आहे. पण उतरूया खाली आणि खाली नेडा आहे ना तिथं मग थोडं ते ने नेणं दाखवतो तुम्हाला, बाकी काय नाही. आणि उतरूया लवकर, आपल्याचा खूप लेट झाला आहे, त्यामुळे आपल्याला उतरायला दोन तास लागतील, त्यामुळे जाऊया आपण लवकर लवकर उतरूया. पुन्हा कधीतरी नेक्स्ट व्हिडिओमध्ये इथे येऊ, त्या तुम्हाला दाखवेन. आणि उतरताना तुम्हाला काय तुम्हाला नवीन नवीन काय बघायला भेटेल तुम्हाला दाखवायला दाखवेलच. चला आपण आता तिला आता जेवणार आणि निघणार परतीच्या प्रवासाला. चला भेटूया नंतर.